आज या ठिकाणी सकल धनगर समाजा समाज बांधवाच्या वतीनं कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन आमच्या भावना लेखी स्वरूपात प्रशासनाला कळविलेल्या आहेत. तसेच उद्या धाराशिव या ठिकाणी जलसमाधी आंदोलनाचं नियोजन केलेलं असून सर्व रा- ज- ज- जिल्ह्यातील बांधवांनी या ठिकाणी उपस्थित राहावं व प्रशासनाने याची दखल घ्यावी. तसेच सर्व नेत्यांना एक हात जोडून विनंती आहे, विशेष करून धनगर समाजाच्या नेत्यांना विनंती आहे की बाबांनो, तुम्हाला समाजानं मोठं केलेलं आहे, श्रेयवादाची लढाई नसून आपल्याला एस टी आरक्षणाचं प्रमाणपत्र कसं मिळेल याच्यासाठी सकल सर्व धनगर समाज बांधवाच्या नेत्यांनी एकत्रित कुठेतरी बसण्याची आवश्यकता आहे. प्रत्येक नेत्याच्या तोंडातून वेगवेगळे वाक्य निघत असल्यामुळे प्रशासनाला जशी त्यावेळी चालढकल करता येते, ज्या पद्धतीने आदिवासी आदिवासी समाजाचे नेते एकत्रित होऊन आपल्याला विरोध करतात, त्याचप्रमाणे आपण संघटित होऊन कुठेतरी एक ठिकाणी बसून आपल्या नेत्याच्या तोंडातून एक वाक्यता यावी यासाठी कुठेतरी विचारमंथन झालं पाहिजे.
चला की.
यासाठी नेत्यांना हात जोडून विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या श्रेयवाद न घेता आपण एस टी आरक्षण कसं मिळेल याची याची सर्वांनी दखल घ्यावी.
कलेक्टर ऑफिसच्या समोर धनगर बांधव आलेले आहेत, त्यांनी निवेदन दिलेलं आहे, त्यांना आरक्षणची गरज आहे असे म्हणतात आणि त्यांची येता जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहे. बोलूया, काय म्हणताय सर आपण?
आज आम्ही धाराशिव सकल धनगर समाजाच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो की गेल्या दहा दिवस झाले पंढरपूरमध्ये धनगर बांधव आमचे उपोषणाला बसले आहेत, तरी सरकारने त्यांची अजूनही कुठली दखल घेतलेली नाही.
बर,
त्यातले तीन समाज बांधव आता ह्याच्यामध्ये सर सिरियस आहेत. अजून तीन त्याच्या तीन पैकी अजून एक जणाची प्रकृती सिरियस झालेली आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही पूर्ण धाराशिव जे जिल्ह्याच्या वतीनं सकल धनगर समाज बांधवाच्या वतीनं कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिलं आहे की तात्काळ आमची मागणी पूर्ण करावी. की आमची मागणी एस टी आरक्षणाची आहे. आम्ही काय कुणाच्या ताटाला मागत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला संविधानामध्ये आरक्षण दिलेलं आहे. फक्त हे राज्यकर्ते जे आहेत, कोणतं बी सरकार असू द्या, आजपासून ह्यांनी काय केलं, चालढकल केलेली आहे. आम्हाला सरकारशी काय घेणं देणं आहे, फक्त ह्यांनी आमची मागणी रास्ता आमची, आम्ही का कुणाला भांडून मागायला गेला, आम्हाला जी दिले आम्ही ती मागायला लागलेलो. तर येणाऱ्या काळामध्ये सरकारनं आमची मागणी मान्य करावी आणि उद्याच्याला हातलादेवी येथे जलसमाधीचं एक नियोजन केलेलं आहे. तर उद्याच्याला पूर्ण जिल्ह्याच्या वतीने जल धनगर समाजाच्या वतीने जलसमाधी आंदोलन होणार आहे आणि जोवर आमची मागणी मान्य होत नाही तोवर आम्ही उद्याच्याला जलसमाधी आंदोलन हे करणार नाही, सोडणार नाही. आणि उद्याच्याला अजून उमरग्याचा बी रस्ता रोको आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार.
हे असे म्हणतात हे असे म्हणतात की उद्या हातलादेवी तलावामध्ये जलसमाधी घेणार आहे, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत जलसमाधी मागं घेतली जाणार नाही. पाहूया, आपण भेटूया त्यांच्याशी, उद्या संवाद साधूया. धाराशिव टाइम्स न्यूज व महाराष्ट्र पोलीस टाइम न्यूज, धाराशिव.